अहिल्यानगर शहरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी निर्भया पथकाची स्थापना. अहिल्यानगर शहरात महिला आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी पोलीस विभागानं मोठी पुढाकार घेतलाय. शहरातील शाळा, महाविद्यालय परिसरात मुलींच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक कार्यरत करण्यात आलंय. या पथकात महिला पोलिसांसोबत पुरुष पोलिसांचाही समावेश आहे. ते नियमितपणे शाळा, महाविद्यालयांमध्ये गस्त घालून विद्यार्थिनीशी संवाद साधतील आणि त्यांच्या समस्या जाणून घेतील. महिलांनी लहान मुलींवरील छेडछाड, अत्याचार तसेच इतर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हे पथक काम करणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळा व महाविद्यालय परिसरात सुरक्षित वातावरण निर्माण करणं हे या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पोलिसांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की कुठली अडचण आल्यास त्वरित निर्भया पथक किंवा खालील हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. डायल 112, महिला पोलीस संपर्क 9730768456, 9767658408. हा उपक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर हेमंत पाटसकर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येतोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.